नमस्कार.
बोला.
नमस्कार, बोला, आपला व्यथा मांडा आमच्या मीडियासमोर.
मी नामदेव शंकर गोंधळी, फसवणूक झालेला शेतकरी. वेळोवेळी तुम्ही पत्रकार मित्रांनी मला मदत केलेली आहेत. साम टी व्हीचे सिद्धेश म्हात्रे साहेब यांनी तर संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे, तरीही प्रशासनाला जाग येत नाही, चौकशी होत नाही. तसेच जवळजवळ पाच वर्षे आता हा लढा चा चालू आहे, कारण देवच माझ्या पाठीशी आहे. त्यामुळं जशी द्रौपदीची ल लज्जारक्षण करण्यासाठी श्रीकृष्ण होता, तशीच माझी लज्जारक्षण करण्यासाठी माझे मालक आहेत शैलेशभाई मेहता साहेब. भरगच्च पगार आहे मला, त्यामुळं मी माझे बॅनर जेवढे फाडतात, स्टिकर फाडतात, ते परत लागतात. जशी द्रौपदीची साडी ओढू ओढून ते दमले, तसे माझे बॅनर फाडून फाडून, स्टिकर फाडू फाडून दमतील ते, तरी माझा लढा हा चालू राहील. सदर फसवणुकी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, आकारफोड पत्रकात भूमी अभिलेख अधीक्षक यांना सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी मोठी लाच देऊन त्यांनी सदर आकारफोडच बदललं आहे. कारण माझ्या जमिनीतून त्याला कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे चौदा ते पंधरा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. कॉरिडॉर महामार्गाचा नकाशा म्हणजे कॉरिडॉर महामार्ग माझ्या इथून जात जमिनीतून जात आहे. श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना रजिस्टर वाटणीपत्रानुसार सात गुंठ्याचे पैसे मिळतात, पण आता मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी झाल्यानंतर जे आकारफोड केले त्यात श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना चौदा गुंठ्याचे पैसे मिळतात व श्री विक्रांत गिरीश संसारे, मी ज्याला जमीन विकली त्याला त्याला सात गुंठे मिळतात. याचा अर्थ त्यांनी कप्रत नकाशातला माझ्या हिशेत असलेला दक्षिणेकडील एक अंक पुसलेला हे सिद्ध होतं. आणि मी हे आजारी असताना पण यायचो, कारण माझे चुलते मला काय बोलले, एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोजणी झाल्यानंतर त्यांच्यात नुसता अतिक्रमण होता, तर ते मला बोलले माझा होणारं नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाप्रमाणे मला बाजारभाव द्यावा लागेल. पण त्यांचं जरी पाच गुंठ्याचं नुकसान झालं असतं तरी मला एक कोटीच्या वरती, कारण आता त्या भावा एकवीस बावीस लाख काहीतरी आहे समथिंग, तर त्याच्याप्रमाणे एक कोटी दहा लाख रुपये मला द्यावे लागले असते. पण आता नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्याय निर्णय माननीय तहसीलदार विजय तलेकर यांचा चुकीचा म्हणून मी देऊन त्यांनी संपूर्ण जमीनच श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर केली आहे. माझी जमीन चोवीस आठ दोन हजार वीस रोजी झालेली आहे <clears throat> आणि श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी, म्हणजे जमीन संपली. आणि मी तर बरा झालो होतो, मग ते घाबरले. <clears throat> मग त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केला आहे. कोणाला? श्री विक्रा परशुराम सीताराम गोंधळी यांना, पण ती जमीन वाढीव आहे. असे हेच आता हे प्रकरण उपजिल्हाधिकारी सन्माननीय दत्तात्रय नवले साहेब यांच्या कोर्टात होतं, आता त्यांची बदली झाली असं सांगतात. पण त्यांना पण मी आता दोन दोन अशा फाईल दिलेत, कारण माझ्याकडं ऐंशी पानांची एक अशा साठ फाईल झालेल्या आहेत. कारण माझे सहा वकील त्यांनी मॅनेज केलेले आहेत. एका वकिलाला तर तीन लाख दिले होते, त्यांनी खोटं ॲफिडेविट बनवलेलं आहे. हे बघा, हे खोटं ॲफिडेविट. आणि याच्यात परशुराम सीताराम गोंधळी यांच्या गैरहजेरीत हे बनवलेलं आहे माझ्या काकाच्या मुलांनी. आपल्याला थोडी तरी हे पाहिजे का आपण कोणासाठी लढतो. आणि मला फसवण्यासाठी त्यांनी अधिकारी वर्गांना वाचवण्यासाठी खोटं ॲफिडेविट बनवलं आहे. का तर आमच्या जमिनीत एक गुंठा वरकसच नाही. पण संदर्भीय पत्र मला दिलेले आहेत त्यांनी. मी पनवेल येथे एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आमरण उपोषण व जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग रायगड येथे बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी सेहेचाळीस दिवस प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा देऊन तिथं तळ ठोकला होता मंडप टाकून. त्या मंडपाचे गणेश पूजन श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी केले होते. व माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी हाही आला होता पाच दिवसाने, त्यांचा मित्र संजय मोरे याला घेऊन. म्हणजे ते अगोदर माझ्यासोबत होते, पण हा आमच्या गावातला नतभ्रष्ट माणूस प्रकाश अंकुश खैरे यांनी सांगितल्यामुळं का तुला परशुराम सीताराम गोंधळी यांना सातबारा आहे, त्यामुळे ते नंतर माझ्याबरोबर यायचे बंद झाले. पण त्यांच्या नावाने माननीय तहसीलदार विजय तलेकर यांच्या न्यायनिर्णयाने जो सातबारा झालेला आहे ती जमीनच अस्तित्वात नाही, तो वाढीव सातबारा आहे. जमीन आहे अडतीस पॉईंट सत्तर गुंठे, पण तिला नऊ बारा दोन हजार एकवीसच्या न्यायनिर्णयाने अठ्ठावन्न पॉईंट झिरो फाय हेक्टर केले आहे. जमीन तर अस्तित्वातच नाही. त्यावेळी ते बोलले मला नवले साहेबांच्या सोबत का आम्ही यांनी माझी बदनामी चालवले, सगळीकडे बॅनर लावतो, स्टिकर लावतो, आम्ही याला जमीन द्यायला तयार आहोत. मी याला साहेब हे कुठून देणार मला, कारण यांची जमीन तर त्याच्या नावावर चालू आहे, कोणाच्या चोरीला गेलेली आहे. हां, आणि जो आता यांच्या नावावर सातबारा दिसतो तो वाढीव सातबारा आहे, तिची चौकशी संपूर्ण चालू आहे. सन्माननीय चंद्रसेनजी पवार साहेब, महसूल रायगड अलिबाग यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे. कारण सहदुय्यम निबंधक यांनी काय केलेलं आहे का नामदेव शंकर गोंधळी यांनी कबुली जबाब दिला आहे. मी जर मेलो असतो तर त्यांनी सांगितले असतं का नामदेव शंकर गोंधळी यांनी स्वस्त्यात जमीन विकलेली आहे केलेली आहे. दिनांक वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा वचनचिठी करार असताना कोणाच्या बरोबर, सिद्धार्थ नरेंद्र भल्लाबरोबर, परत मी मरणार आहे असं करून त्यांनी विक्रांत गिरीश संसारेबरोबर बी पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा वचनचिठी करार केलेला आहे. त्याच्यावर माझे डुप्लिकेट सह्या मारलेले आहेत, कारण मी तो वचनचिठी करार गेलो केला करायला गेलोच नाही.
बरोबर.
तसेच दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात पान नंबर पंचवीस एकोणचाळीसवर रजिस्टर वाटणीपत्राचा नकाशा जोडलेला आहे, दक्षिणेकडील विक्री क्षेत्र लाल रंगाने असलेले, पण तो नकाशा न जोडता वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी काढलेला व त्याच्यावर नरेंद्र दामोदर नाईक यांची सही असलेला हा बेकायदेशीर नकाशा जोडून मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत. हे खरेदी खत पान सोळा एकोणचाळीसवर आहे. पण त्यावेळचे तहसीलदार विजय पाटील, विजय तलेकर यांनी खरेदी खतातले पाच ऑप्शन डावललेले आहेत. ते ऑप्शन कुठले कुठले बघा. पान नंबर दहा एकोणचाळीस, अकरा एकोणचाळीस, बारा एकोणचाळीस, एकवीस एकोणचाळीस आणि पंचवीस एकोणचाळीस हे त्यांनी डावललेले आहेत. तसेच पंधरा एक पंधरा दहा दोन हजार वीस रोजी जो मी श्री परशुराम सीताराम गोंधळी यांच्या नुसता हिश्श्यात अतिक्रमण होता, पण मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट नुसार मला नकाशा हवा आहे. तर त्यांनी मला जो नकाशा दिला तेवीस दहा दोन हजार वीस रोजी, त्याच्यात माझ्या हिश्श्यात माझ्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा पोटीचा नंबर दिला. म्हणजे मी घेतलेले पैसे हे पूर्ण म्हणजे दक्षिणेकडील हिश्श्याचे हे सिद्ध होतं, पण हा तो नकाशा आहे ना पंधरा दहा दोन हजार वीस रोजी आणि तेवीस दहा दोन हजार रोजी मिळालेला हा रजिस्टर वाटणीपत्रानुसार नाही. या कामी मला दोन वेळा जमीन परत करायला तयार झाले. एक वेळा पूजा चव्हाण यांनी बातमी लावली होती जय शिवराय न्यूज चॅनल उरण, पण माझ्याकडे संपूर्ण पैसे नव्हते, कारण जमीन आपली एकट्याची नसते, सगळ्यांची असते थांबा. तर आणि नंतर काँग्रेस भवन इथे जे आर पाटील यांच्यासमोर तो बाळू सुर्वे स्वतः आला होता. पण आता या माझ्या भावाला आणि श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना त्यांनी बरोबर घेतला आहे आणि खोटा ॲफिडेविट केला आहे सुनील गोंधळीने, का आमच्या जमिनीत एक गुंठा वरकसत नाही दोषी भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी. ते मला दहा जून रोजी मिळेल अशी आशा आहे. आणि ते न मिळाल्यास सन्माननीय विद्यमान आमदार उरण महेशजी बादले साहेब यांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो आमसभा झाली होती, ते सगळे तिन्ही आमदार होते, विरोधी पक्षनेते होते, सगळे होते. त्यांच्यासमोर त्यांनी मला सांगितलं का त्याचं नाव सांग. ते एकोणतीस पानांचा ॲफिडेविट, हे बघा न्यायाधीश साहेबांची सही आहे का ते वरिष्ठ सर पनवेल न्यायालयात झालेलं आहे. याचा अपीलसुद्धा केलेला आहे मी जिल्हा सत्र न्यायालय सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला खूप मदत केली आहे. त्यांनी त्यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब यांना सांगून संपूर्ण पाने कशी मिळतील याच्यासाठी पण हे केला होता. पण त्यांनी सांगितले तुम्ही वरिष्ठ स्तर न्यायालय पनवेल येथे झालेलं आहे, तिथून अगोदर साधा अर्ज करा. ते साधा अर्ज मग तीस एक दोन हजार पंचवीस रोजी केला होता. त्यांनी सांगितलं अजून छोटा करा, ते बारा पाणी अर्ज होता, परत मी सहा पाणी केला. तर त्या अनुषंगाने ते इथं सगळं लि लिहिलेलं आहे. दावक क्रमांक तीनशे तेरा सन दोन हजार पंचवीस दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर पनवेल पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र हे मला दिलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने सदर हे दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस माझा विषय दिवाणी दावा कोर्टात चालू आहे. त्याच्यात त्याने ते खोटं ॲफिडेविट केलेलं दिसत आहे आणि ते एकोणतीस पानांचं ॲफिडेविट संतोष म्हात्रे साहेब यांनी घेऊन गेलेले आहेत. हे मला जो आता निलंबित अधीक्षक आहे प्रवीण बांदिवडेकर यांनी सांगितलेलं आहे. ते मी ते जर मिळाले तर एकोणतीस सात दोन हजार रोजीची खरेदी खत रद्द होण्यास खूप मदत होईल. आणि ते मिळण्यासाठी मी आता मला शेवटी करावंच लागेल. बाराम शेट्टा पण भेटेल त्यांना तुम्ही सांगा. आणि यांना पण जिल्हा मुख्यमंत्र्यांना पण पत्र लिहिलेलं आहे मी, त्या अनुषंगाने ते पत्र पण मी आता देणार आहे सग सर्व.
तुमची कुठली तुमचा कुठला पिक्चर पण येतो आहे असं?
आता पिक्चर तर मग काढावंच लागेल. जमीन गेली चोरीला. सम्राट शेठनी मला फोन केला होता का मा काका माझे पण फोटो लावा. आता त्याचे पण फोटोचे, सम्राट माझा भाऊच आहे, चुलत भाऊ आहे माझा, वलपचा आहे.
सम्राट हे कोण आहेत? ॲक्टर आहेत का पिक्चरचे ॲक्टर आहेत?
अरे तो ऑर्केस्ट्रा फेम आहे मोठा, हां, आणि तो ऑर्केस्ट्रा वगैरे करतो सगळीकडं, मोठा मोठा माणूस आहे तो आणि उद्योजक आहे तो.
हं. हं.
तर हा सम्राट शेठ त्या त्याचे पण आता बॅनर माझ्याकडे तयार आहेत, ते लावणार आहे मी.
हं.
वलपला एक लावलेला आहे बारा बाय दहाचा, आणि इतर ठिकाणी अजून दहा बाय वीसचा आणि बारा बाय दहाचे दोन बॅनर माझ्याकडे आहेत, तेही लावणार आहे. आणि हा पिक्चर बघायला तुम्ही पनवेलकरांनी जरूर या, आणि तो आम्ही थोडक्यात तरी बनवूच, कारण या कामी मला खूप त्रास झाला आहे. या कामी माझे पस्तीस ते चाळीस लाख सिद्धार्थ भल्लाने चार लाख तीस हजार गुंठ्याप्रमाणे दिलेला आहे. पण त्याने आता चुक
हा पिक्चर काढण्याचा उद्देश काय?
पिक्चर काढण्याचा उद्देश हे सर्वांना माहीत व्हावं का कशी फसवणूक करतात, कशी फसवणूक करतात गरीब शेतकऱ्यांना. माझ्या माझ्या जागेवर दुसरा असता तो कधी तो त्यांनी हार मानली असती, पण माझे मालक माझ्या पाठीशी आहेत. मला एवढा मोठा पगार आहे, त्या पगारातून मला मी दहा वीस हजाराचे बॅनर लावू शकतो. भले मी व्याजी व्याज माझ्या कर्जबाजारी आहे, पण मी सोडणार नाही यांचा पिच्छा. कारण सोमनाथजी घारगे साहेब, नितीनजी ठाकरे साहेब, सा संभाजी शेलार साहेब, राजपूत साहेब, इथले गजानन घाडगे साहेब, सर्वांचा मला हे आहे सपोर्ट आहे. आणि मी त्यांच्या बळावर, माझ्या गाववाल्यांचा सपोर्ट आहे. जाफर शेख, जब्बार जब्बार शेख तोही मा माझ्याबरोबर दोन तीन वेळा आला होता बिचारा. गावातील लोक, माझे भाचे संपूर्ण मला मदत करत आहेत गाववाले. तर यांच्या जोरावर, यांच्या आशीर्वादाच्या जोरावर मी ही लढाई जिंकेपर्यंत हे करणार आहे. कारण घारगे साहेब कोण आहेत? रायगडचे हे आहेत अधीक्षक, पोलीस अधीक्षक. यांनी मला आंदोलनाला आंदोलनाला विजयी व्हायला असा आशीर्वाद दिलेला आहे. कारण हे काहीतरी बघूनच केलेलं आहे. चुकीचा आकारफोड, चुकीचा आकारफोड त्यांनी केला आहे, तिथंच ते फसलेले आहेत मेन म्हणजे मोजणीत गेल्यानंतर. म्हणून मला न्याय मिळण्यासाठी आपणही मदत करत आहात, अशीच मदत करत राहा, एवढीच विनंती.